नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुमचं sarkari_nokari_express या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही मित्रांनो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीबद्दल एक नवीन अपडेट बघणार आहे, जी नवीन एक अपडेट आलेली पोलीस भरतीबद्दल, कधीपर्यंत पोलीस भरती होऊ शकते आणि काल मंत्रिमंडळाचा निर्णय पण झालेला आहे, त्याच्यामध्ये किती जागा मंजूर झालेल्या आहेत पोलीस भरतीच्या, कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा दिलेल्या आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये यंदा भरती होणार नाही. हा मित्रांनो 4-5 जिल्हे त्याच्यामध्ये यंदाच्या वर्षी जे 2025ची पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये ती भरती होणार नाही आहेत आणि का होणार नाही आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत आणि किती जागा मंजूर झालेल्या आहेत या येणाऱ्या 2025ची पोलीस भरतीमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या, नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर अशा प्रकारचं इथं बघा, तुम्ही बघू शकता बघा 1/1/2024 ते 31/12/2025 या कालावधीत पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. आता बघा, ही रिक्त होणाऱ्या पदांची माहिती आहे की एवढ्या एवढ्या जिल्ह्यामध्ये एवढे पदं रिक्त आहेत किंवा मग रिक्त झालेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत ते पण तुम्हाला इथं माहिती दिलेली आहेत आणि कोणते 4 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये भरती होणार नाही त्याची पण आपण पुढं त्यांच्याबद्दल पण आपण बोलूया. आलं लक्षात सर्वांना? बघा आता बघा इथं घटकाचे नाव दिलेले आहे, म्हणजे कोणत्या घटकामध्ये किती जागा आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत. पोलीस शिपाईच्या पदाच्या किती जागा आहेत, चालक पोलीस शिपाईच्या पदाच्या किती जागा आहेत आणि पोलीस शिपाई बँड्समनच्या किती जागा आहेत ते तुम्हाला इथं दिलेले आहेत आणि एकूण जागा किती आहे त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडं लक्ष देऊया. आलं लक्षात सर्वांना? बघा आणि शेवटी व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की भरती कधीपर्यंत होऊ शकते, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघू शकता तुम्ही. बघा जर आपण मुंबई शहरचा जर विचार केला मित्रांनो तर मुंबई शहरमध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही एकूण इथं पोलीस शिपाईच्या 2459 जागा मित्रांनो रिक्त आहेत आणि चालकच्या इथं कोणत्याही जागा रिक्त नाही आहेत, बँड्समनच्या पण इथं कोणत्याही जागा रिक्त नाही आहेत. तर पोलीस शहरमध्ये 2459 जागा आहे, एकूण 2459 जागा रिक्त आहेत पोलीस शहर या घटकामध्ये, या विभागामध्ये बघू शकता तुम्ही. नंतर बघा, नंतर ठाणे शहर, ठाणे शहरामध्ये 867 जागा रिक्त आहेत. पोलीस चालक शिपाईच्या कोणत्याही जागा रिक्त नाही आहेत, बँड्समनच्या कोणतीही एक पण जागा नाही आहे तिथं आणि टोटल एकूण जागा ठाणे शहरमध्ये 867 जागा इथं रिक्त आहेत. जसं की नवी मुंबई, नवी मुंबईमध्ये मित्रांनो 88 जागा रिक्त आहेत आणि चालक शिपाईच्या एक पण जागा नाही आहेत आणि बँड्समनची पण एक पण इथं जागा नाही आहेत. एकूण 88 जागा इथं नवी मुंबई इथं मित्रांनो पोलीस भरतीची रिक्त आहे. आलं लक्षात सर्वांना? बघा जसं की मीरा भाईंदर, मीरा भाईंदरमध्ये मित्रांनो 843 जागा रिक्त आहेत आणि चालक पोलीस शिपाईच्या इथं 81 जागा आहे मित्रांनो. म्हणजे टोटल तुमच्या मीरा भाईंदरला 924 जागा मित्रांनो यंदाच्या पोलीस भरतीमध्ये येणार आहे. आलं लक्षात सर्वांना? बघा जसं की पुणे शहर, पुणे शहरमध्ये बघा 885 जागा पोलीस शिपाई ह्या कॉन्स्टेबलच्या रिक्त आहे मित्रांनो. चालकची इथं कोणती पण जागा नाही आहेत आणि पोलीस बॅट्समन पण इथं कोणतीही जागा नाही आहेत. म्हणजे 885 इथं टोटल एकूण पुणे शहरासाठी इथं जागा दिलेली आहे मित्रांनो पोलीस भरतीमध्ये. आलं लक्षात सर्वांना? बघा जसं की पिंपरी चिंचवड, बघा पिंपरी चिंचवडमध्ये बघा 356 जागा आहे मित्रांनो, एकूण 356 आहे आणि चालक शिपाईची इथं कोणती जागा दिलेली नाही आहे, बँड्समनची पण एक पण जागा नाही आहे, म्हणजे 356 एकूण इथं जागा तुम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये बघण्यात भेटेल. बघा सोलापूर शहर, सोलापूर शहराचा जर आपण विचार केला याच्यामध्ये 55 जागा मित्रांनो पोलीस शिपाईच्या आहे मित्रांनो आणि चालकच्या कोणती इथं जागा नाही आहे, पण इथं बँड्समनच्या जागा आहे मित्रांनो, बँड्समनच्या इथं 6 जागा आहेत, म्हणजे टोटल इथं 61 जागा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला सोलापूर शहरमध्ये बघण्यात भेटेल. आलं लक्षात सर्वांना? बघा जसं की नाशिक शहर, आता बघा पहिला जिल्हा हा पहिला जिल्हा आहे नाशिक शहर, हा पहिला आहे मित्रांनो, पहिला घटक आहे ज्यामध्ये यंदा पोलीस भरती होणार नाही आहे. बघा इथं कोणतीही पोलीस शिपाईची पण एक पण जागा नाही आहे, चालकची पण एक पण जागा नाही आहेत आणि बॅट्समनची पण एक पण जागा इथं नाही आहेत. म्हणजे ह्या पहिल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे पहिला बघा असे 4 जिल्हे 4 घटक आहे ज्याच्यामध्ये भरती होणार नाही यंदा. पहिला नाशिक शहर लक्षात ठेवा. बघा का होणार नाही त्याचा पण मी तुम्हाला अर्थ सांगणार आहे का होणार नाही म्हणून व्हिडिओच्या शेवटीमध्ये. बघा छत्रपती संभाजी शहर, संभाजीनगर शहर याच्यामध्ये एकूण 150 जागा आहेत, 150 जागा आहे आणि चालक शिपाईच्या कोणतीही जागा नाही आहेत, बॅट्समनची पण यंदा जागा नाही आहेत. म्हणजे टोटल इथं छत्रपती संभाजीनगर शहरला एकूण 150 जागा इथं देण्यात आलेल्या आहे या पोलीस भरतीमध्ये. अमरावती शहरमध्ये बघा, अमरावती शहरमध्ये 34 जागा आहे मित्रांनो पोलीस शिपाईच्या, बॅट्समनची कोणतीही नाही आहे, चालकची पण इथं कोणतीही जागा नाही दिलेली नाहीत. म्हणजे एकूण तुम्हाला अमरावती शहरमध्ये येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये 34 जागा तुम्हाला बघण्यात भेटेल. नागपूर शहरामध्ये बघा 398 जागा आहेत नागपूर शहरामध्ये, त्याच्यामध्ये चालक शिपाईची एक पण जागा नाही आहेत आणि बॅट्समनची पण एक पण जागा नाही आहेत. म्हणजेच एकूण 398 तुम्हाला नागपूर शहरामध्ये जागा बघण्यात भेटेल. जसं की बघा लोहमार्ग मुंबई, लोहमार्ग मुंबईमध्ये बघा 743 जागा पोलीस कॉन्स्टेबलच्या आहेत, बॅट्समन चालकची एक पण जागा नाही आहेत आणि बॅट्समनची पण एक पण जागा नाही आहेत. म्हणजे एकूण 743 जागा तुम्हाला इथं कशाचा पोलीस लोहमार्ग मुंबई पोलीसचा तुम्हाला कॉन्स्टेबलच्या इथं बघण्यात भेटेल. ठाणे ग्रामीणच्या बघा 151 जागा आहे, बॅट्समन चालकची कोणतीही नाही, बॅट्समनची पण एक पण जागा नाही आहेत. म्हणजे 151 टोटल तुम्हाला ठाणे ग्रामीणला जागा बघण्यात भेटेल. रायगडला तुम्हाला 94 जागा बघण्यात भेटेल, 4 इथं चालकच्या दिलेले आहेत, बॅट्समनची इथं कोणती जागा नाही आहेत, म्हणजे एकूण 98 जागा तुम्हाला रायगडला इथं दिसेल. पालघरला बघा, पालघरला 116 जागा आहे मित्रांनो कॉन्स्टेबलच्या शिपाईच्या आणि 7 जागा इथं चालकच्या आहेत. आणि एकूण तुम्हाला बघा इथं जे बॅट्समनचे आहेत ते बॅट्समनची कोणती इथं जागा दिलेली नाही आहेत, म्हणजेच 123 जागा तुम्हाला कशामध्ये पालघर या जिल्ह्यामध्ये पोलीस भरती या जागेवर तुम्हाला बघण्यात भेटेल. बघा सिंधुदुर्गमध्ये बघा, सिंधुदुर्गमध्ये 78 जागा इथं कॉन्स्टेबलच्या आहे पोलीस शिपाईच्या आणि 10 जागा इथं कशाच्या आहेत चालकच्या आहेत आणि बॅट्समनची कोणती इथं जागा नाही आहेत. म्हणजे एकूण 88 जागा इथं सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहेत पोलीस शिपाईच्या, पोलीस कॉन्स्टेबल आणि चालकच्या. बघा रत्नागिरीमध्ये 91 जागा आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये 8 मित्रांनो बघा 91 प्लस 8 इथं कशाच्या आहेत, 8 इथं चालकच्या आहेत, असे टोटल इथं 99 जागा काय मित्रांनो इथं रत्नागिरीमध्ये दिलेले आहेत. कोल्हापूरमध्ये 88 जागा मित्रांनो कॉन्स्टेबलच्या आहेत, चालकची कोणतीही जागा नाही आहेत आणि बॅट्समनची पण कोणतीही जागा नाही आहेत. म्हणजे टोटल इथं 88 जागा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघण्यात भेटेल पोलीस भरतीच्या. पुणे ग्रामीणचा जर विचार केला मित्रांनो 65 जागा इथं कॉन्स्टेबलच्या आहे शिपाईच्या, 4 इथं चालकच्या आणि एक पण इथं बॅट्समनची एक पण जागा नाही आहेत, म्हणजे 69 जागा इथं टोटल तुम्हाला पुणे ग्रामीणला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये बघण्यात भेटेल. साताराचा जर विचार केला मित्रांनो, सातारा बघा, सातारामध्ये पण एक पण जागा नाही आहेत, कोणत्याही पदाच्या कोणत्याही कॉन्स्टेबलच्या इथं एक पण जागा नाही आहेत. म्हणजे सातारा हा दुसरा जिल्हा झाला त्याच्यामध्ये यंदा येणाऱ्या 2025च्या पोलीस भरतीमध्ये इथं एक पण जागा तुम्हाला बघण्यात भेटत नाही. म्हणजे सातारा या जिल्ह्यामध्ये पोलीस भरती यंदा होणार नाही आहेत. पहिला नाशिक शहर, दुसरा सातारा. आता बघा तिसरा नंतर मग बघू आपण. बघा नंतर बघा सांगली, सांगलीचा जर विचार केला तर 76 जागा इथं, सॉरी 36 जागा तुम्हाला इथं कॉन्स्टेबलच्या बघण्यात भेटेल, चालकच्या कोणती पण जागा नाही आहेत आणि इथं आपलं काय म्हणतात ते बॅट्समनच्या पण इथं कोणती जागा नाही आहेत, म्हणजे 36 जागा तुम्हाला इथं टोटल इथं बघण्यात भेटेल. सोलापूर ग्रामीणचा जर विचार केला तर 90 जागा इथं कशाच आहेत, इथं तुम्हाला कॉन्स्टेबलच्या आहेत आणि 0 जागा म्हणजे एक पण जागा इथं चालकला एक पण जागा नाही आहेत आणि बॅट्समनला पण एक पण जागा नाही आहेत, म्हणजे असून टोटल 90 जागा इथं तुम्हाला सोलापूर ग्रामीणला बघण्यात भेटेल. नाशिक ग्रामीणला बघा, नाशिक ग्रामीणला जागा आहेत मित्रांनो, नाशिक शहरला जागा नाही आहेत यंदा, पण नाशिक ग्रामीणला जागा आहेत. नाशिक ग्रामीणला बघा 150 जागा तुम्हाला, 150 जागा कॉन्स्टेबलच्या आणि 22 जागा तुम्हाला चालकच्या इथं बघण्यात भेटेल. अशा 172 जागा तुम्हाला यंदा येणाऱ्या नाशिक पोलीस भरतीमध्ये, नाशिक ग्रामीण पोलीस भरतीमध्ये तुम्हाला बघण्यात भेटेल. आता बघा अहिल्यानगर, अहिल्यानगरचा जर आपण विचार केला मित्रांनो म्हणजेच उस्मानाबाद त्याला म्हणतात, सॉरी उस्मानाबाद नाही अहमदनगर म्हणतात त्याला, अहमदनगरलाच अहिल्यानगर म्हणतात. बघा तर बघा 93 जागा मित्रांनो इथं कॉन्स्टेबलच्या 93 जागा आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये बॅट्समनच्या चालकच्या एक पण जागा नाहीत, बॅट्समनच्या पण एक पण जागा नाहीत. अशा एकूण तुम्हाला अहिल्यानगरमध्ये तुम्हाला 93 जागा इथं बघण्यात भेटेल यंदाच्या पोलीस भरतीमध्ये. बघा जसं की जळगावचा जर आपण विचार केला मित्रांनो 171 जागा इथं पोलीस शिपाईच्या आहेत, चालकची इथं कोणती जागा नाहीत, बॅट्समनची पण इथं जागा नाहीत. असे 171 जागा तुम्हाला टोटल जळगाव जिल्ह्यामध्ये बघण्यात भेटेल. आता बघा धुळेचा जर विचार केला मित्रांनो आपण, धुळेमध्ये 137 जागा कॉन्स्टेबलच्या आहेत शिपाईच्या आणि चालकची एक पण जागा नाही आहेत आणि आपली बॅट्समनची पण एक पण जागा देत, म्हणजे टोटल तुम्हाला 137 जागा यंदाच्या पोलीस भरतीमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये बघण्यात भेटेल. तिसरा जिल्हा बघा, तिसरा नंदुरबार जिल्हा आहे, त्याच्यामध्ये एक पण जागा नाही मित्रांनो, म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक पण जागा म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पोलीस भरती नंदुरबार जिल्ह्यासाठी नाही आहेत. नंदुरबार जिल्हा म्हणजे मुलं भरू शकतात दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म, पण नंदुरबार जिल्ह्यामध्ये जागा निघलेल्या कोणत्याही जागा इथं रिक्त नाही आहेत, म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण पोलीस भरती होणार नाही आहे. आलं लक्षात सर्वांना? चला पुढं बघूया. पुढं बघा एकूण इथं 49 घटके आहेत, त्याच्या सर्व घटकं आपण बघणार आहे. बघा जसं की छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला जर विचार केला तर पोलीस शिपाईच्या 53 जागा आहेत, चालकच्या कोणती जागा नाहीत, बॅट्समनची पण कोणती जागा नाहीत, एकूण 53 जागा आहेत. ओके. जालना बघा, जालनाच्या 154 जागा आहेत पोलीस शिपाईच्या, चालकची एक पण जागा नाहीत आणि बॅट्समनची पण एक पण जागा नाहीत, अशा 154 इथं जागा आहेत. बीडचा जर विचार केला मित्रांनो, बीडचे 174 जागा इथं शिपाईच्या आहेत आणि पोलीस शिपाईच्या, आणि चालकची पण एक पण जागा नाहीत आणि बॅट्समनची पण एक पण जागा नाहीत, असे 174 जागा इथं टोटल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये बघण्यात भेटेल. धाराशिवचा जर विचार केला मित्रांनो उस्मानाबाद तर 123 जागा इथं पोलीस शिपाईच्या आहेत आणि 30 जागा चालकच्या आहेत, म्हणजे असे 101 इथं 153 जागा तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये बघण्यात भेटेल. अमरावती ग्रामीणचा जर विचार केला मित्रांनो 214 जागा अमरावती ग्रामीणला आहेत आणि चालक शिपाईचा एक पण जागा नाही आहेत चालकचा, आणि जे बॅट्समॅन आहे त्याला पण इथं एक पण जागा दिलेल्या नाहीत, म्हणजे 214 जागा तुम्हाला कशाचा इथं अमरावती ग्रामीणला बघण्यात भेटेल. अकोलाचा जर विचार केला मित्रांनो, अकोला बघा 161 जागा अकोल्यामध्ये आहेत आणि चालकची एक पण जागा नाही आहेत आणि बॅट्समॅनची पण एक पण जागा नाही आहेत, म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये तुम्हाला एकूण 161 जागा तुम्हाला बघण्यात भेटेल. वाशिम बघा, वाशिमला इथं 40 जागा दिलेल्या आहेत पोलीस शिपाईच्या आणि वाशिमला चालकच्या एक पण जागा नाही आहेत आणि इथं बॅट्समॅनच्या वाशिमला 8 जागा आहेत. बघा बघू शकता तुम्ही.
असे एकूण 48 जागा तुम्हाला वाशिम या जिल्ह्यासाठी तुम्हाला बघण्यात भेटेल. बुलढाणा जिल्हा बघा, बुलढाण्यामध्ये बघा 115 जागा मित्रांनो कशाच्या आहे, पोलीस शिपाईच्या आहे. चालकच्या इथं 14 जागा आहे मित्रांनो. असे एकूण तुम्हाला 129 जागा तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये बघण्यात भेटेल. यवतमाळचा जर विचार केला मित्रांनो, यवतमाळमध्ये 150 जागा इथं पोलीस शिपाईच्या आहे. बॅट्समनची सॉरी चालकची इथं कोणती जागा नाही आहेत. बॅट्समनच्या इथं 11 जागा आहेत. बॅट्समनच्या इथे 11 जागा आहेत, म्हणजे असे एकूण तुम्हाला 161 जागा इथं यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघण्यात भेटेल. नांदेडचा जर विचार केला मित्रांनो, नांदेडचा बघा 199 जागा नांदेडच्या जिल्हा इथं म्हणजे कॉन्स्टेबलची जागा आहेत 199 पोलीस शिपाईच्या, चालकची कोणतीही जागा नाही आहेत आणि बॅट्समनची पण जागा नाहीत. असे 199 जागा तुम्हाला इथं नांदेड जिल्ह्यामध्ये बघण्यात भेटेल. लातूरचा बघा, लातूरच्या 30 जागा मित्रांनो इथं बघा कशाच्या पोलीस शिपाईच्या, 16 जागा इथं चालकच्या, असे एकूण तुम्हाला इथं 46 जागा लातूर जिल्ह्यामध्ये भेटेल. परभणीमध्ये बघा 86 जागा इथं कॉन्स्टेबलच्या आहेत, 11 जागा इथं चालकच्या आहेत, असे एकूण 197 असे एकूण 97 जागा तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये भेटेल. हिंगोलीमध्ये बघा 37 जागा इथं कॉन्स्टेबलच्या, शिपाईच्या, चालकची कोणती जागा नाहीत, बॅट्समनची पण कोणती जागा नाहीत, एकूण 37 जागा. नागपूर ग्रामीणच्या बघा 98 जागा आहेत आणि इथं बघा चालकची एक पण नाही, बॅट्समनची पण एक पण नाही, अशी टोटल तुम्हाला 98 जागा इथं बघण्यात भेटेल. भंडारामध्ये 52 जागा कॉन्स्टेबलच्या आहेत, चालकची एक पण नाही आहे आणि बॅट्समनची पण एक पण नाही, असे 52 जागा तुम्हाला एकूण इथं बघण्यात भेटेल. चंद्रपूरच्या बघा 215 जागा आहे चंद्रपूरला, पण इथं चालकच्या कोणतीही जागा नाहीत आणि बॅट्समनची पण इथं कोणती जागा नाहीत, म्हणजे असे 215 तुम्हाला टोटल पोलीस शिपाईच्या इथं चंद्रपूरला बघण्यात भेटेल. वर्धाचा बघा, वर्धाचा 127 जागा वर्धाला मित्रांनो, पण इथं कोणतीही जागा इथं चालकला कोणती जागा नाहीत आणि बॅट्समनच्या पण इथं कोणती जागा नाहीत, म्हणजे एकूण तुम्हाला 127 जागा इथं वर्धामध्ये बघण्यात भेटेल. गडचिरोलीमध्ये 383 जागा आहेत आणि 27 जागा इथं चालकच्या आहेत आणि 0 जागा इथं काय बॅट्समनच्या आहेत, म्हणजे एकूण 410 इथं तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये जागा बघण्यात भेटेल. बघा जसं की इथं गोंदिया बघा, गोंदियाला इथं 97 जागा कशामध्ये आहेत, कॉन्स्टेबलच्या आहेत, इथं कोणती जागा इथं चालकला पण कोणती जागा नाही आणि बॅट्समनला पण कोणती जागा नाही आहेत, म्हणजे एकूण 97 जागा तुम्हाला गोंदियाला बघण्यात भेटेल. लोहमार्ग पुणे लोहमार्गाला 54 जागा आहे मित्रांनो, चालकच्या कोणती जागा नाही त्याच्यामध्ये आणि नंतर मग इथं बॅट्समनच्या पण कोणती जागा नाहीत, म्हणजे एकूण 54 जागा तुम्हाला लोहमार्ग पुण्याला बघण्यात भेटेल. लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरला 93 जागा आहेत मित्रांनो, इथं तुम्हाला चालकची कोणती पण जागा नाही आणि बॅट्समनची पण कोणती जागा नाही, म्हणजे एकूण 93 जागा तुम्हाला इथं लोहमार्गाला बघण्यात भेटेल छत्रपती संभाजीनगरला. आणि लोहमार्ग नागपूरला इथं 15 जागा आहेत, त्याच्यामध्ये बघा इथं चालकच्या 0 आहेत आणि बॅट्समनच्या पण 0 आहेत, असे एकूण बघा 15 जागा इथं तुम्हाला लोहमार्ग नागपूरला. आता एकूण इथं बघा कॉन्स्टेबलचा जर विचार केला आपण तर 10,908 एकूण जागा कॉन्स्टेबलच्या आहेत आणि चालकच्या 234 जागा आहे आणि बॅट्समनच्या 25 जागा आहे, असे टोटल मिळून 11,167 जागा तुम्हाला आतापर्यंत इथं रिक्त आहेत. कशामध्ये आतापर्यंत इथं एवढ्या विभागामध्ये ह्या एवढ्या घटकामध्ये एवढ्या रिक्त जागा आहेत. आता याच्यामध्ये जागेमध्ये वाढ पण होऊ शकते, कारण सध्या जे जागा अजून रिक्त आहेत ते याच्यामध्ये वाढ करतील असे तुम्हाला एकूण आता बघा तुम्ही काल जर मंत्रिमंडळाचा निर्णय बघितला असेल त्याच्यामध्ये 15,000 पोलीस भरती जाहीर झालेली आहेत, 15,000 पोलीस भरतीचा इथं जाहीर झालेली आहे आणि ती 15,000 म्हणजे हे 11,000 अजून याच्यामध्ये 4-4.5 हजार जागा याच्यामध्ये टाकतील आणि 15,000ची भरती तुम्हाला येणाऱ्या एक किंवा म्हणजे 15 सप्टेंबरच्या पहिले तुम्हाला येणारी पोलीस भरती मिळेल.
आणि मित्रांनो बघा, याच्यामध्ये बघितलं ज्या घटकामध्ये रिक्त पदाची माहिती 0 दर्शवण्यात आली आहे ते घटक आंतरजिल्हा बदलीने रिक्त असलेले पद भरणार आहेत, त्यामुळे त्या घटकामध्ये भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, ज्या आता बघा आपण असे 3 की 4 जिल्हे बघितले ज्यामध्ये यंदा एकूण एक पण जागा नाही आहेत, पण त्याच्यामध्ये एक पण जागा नाहीत म्हणजे अशा दर्शन अशा म्हणजे याचं म्हणणं असं आहे किंवा त्याच्यामध्ये 0 जागा आहे, तर ते जे जिल्हे आहे ते आंतरजिल्हा जे बदलीने रिक्त असलेली पदे भरणार आहे, म्हणजे ते डिपार्टमेंटलमध्येच बदली करून ते जागा ते पदं भरणार आहेत. मग त्या जिल्ह्यामध्ये आता पदं रिक्त नाही आहेत. आणि येणारी पोलीस भरती तुम्हाला 15 सप्टेंबरपर्यंत बघण्यात भेटेल. आणि जर तुम्हाला पोलीस भरतीची जर तुम्ही पेपराची जर तयारी करत असेल तर आपण रोज इथं 7:30 वाजता ऑनलाईन बुद्धिमत्तेचा क्लास घेतोय. तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला रोज 7:30 वाजता बुद्धिमत्ता ऑनलाईन पोलीस भरतीमध्ये जेवढं पण 25 मार्काचं बुद्धिमत्ता विचारलं जातं सर्व टॉपिक आपण नुसार आपण क्लास घेते रोज संध्याकाळी 7:30 वाजता, तर तुम्ही जॉईन होऊ शकतात. आणि तुम्हाला मी आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर पूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.